Beed जिल्ह्यातील महादेव मुंडे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी गोट्या गीते अद्याप फरार आहे. मात्र त्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. मात्र गुन्हे शाखेचे अनेक पथके त्याच्या मागावर आहेत. मात्र गोट्या गीते हा पोलिसांच्या हाती काही लागत नाही. कारण की संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महादेव मुंडे हत्या प्रकरणानं बीड खळबळलं. ही दोन्ही प्रकरण जरी वेगळी असली तरी या हत्या प्रकरणातील धागेदोरे एकाच व्यक्तीशी निगडीत आहेत. ती व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक सध्या देशमुख हत्या प्रकरणी बीडच्या कारागृहात आहे, पण त्याच्या समर्थकांनी जिल्ह्यात केलेली कारनामे आता सगळ्यासमोर येत आहेत. यातच वाल्मिकचा एक कट्टर समर्थक म्हणजे गोट्या गीते, ज्याचं नाव महादेव मुंडे हत्या प्रकरणात समोर आलं असून 20 महिन्यानंतरही तो फरार आहे. पण त्याचे व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. मात्र यानंतर आता बीडकरांना एक प्रश्न पडला आहे की पोलीस प्रशासनाला तो सापडत नाही, मात्र व्हिडिओ त्याचे मात्र लवकर सापडतात, अशी बीडमध्ये सध्या चर्चेला उधाण आलं आहे.